Okay done.
नमस्कार, राशि भविष्य वर्ल्ड या न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी आबा सोनवणे. काल रात्री पाऊस अतिवृष्टीचा झाल्यामुळे कवडगावमध्ये पूर्णपणे पाणी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता इथं शेतकऱ्यांच्या केळीमध्ये आणि या साईडला बघू शकता, तुम्ही बघू शकता या साईडला केळी आहे, केळी पूर्णपणे पाण्यात आहे. हे शेतकरी आहेत, ते पूर्णपणे या शेतकऱ्यांची केळी हे सगळं पाण्यामध्ये गेले. इकडल्या साईडला ऊस आहे, पलीकडल्या साईडला पण दाखवू. हे. तुम्ही या साईडला बघू शकता, हे इकडं केळ ऊस आहे, पूर्णपणे पाण्यात गेलेला आहे. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं, तुम्ही बघू शकता.
ह्यांना बी घे ना व्हिडिओ मध्ये, ह्यांना पत्रकाराला बी घे ना व्हिडिओ मध्ये.
हा घेतो मी.
हे
असं माग सरक, माग सरक.
तुम्ही बघू शकता पूर्णपणे इकडं पाणी आहे. शेतकऱ्यांचं इकडं ऊस ऊस पूर्णपणे पाण्यात गेलेला, मोठ्या प्रमाणात प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं. तर आम्ही शेतकऱ्यांसह बो संवाद करतो.
या ठिकाणी अ, तीन ते चार दिवस झालं अ, अतोनात पाणी आणि पाण्यामध्ये अ, बरीचशी रानं आमची वाहून गेलीत.
बोला. हा.
अ, रानं वाहून गेलेली आहेत आणि न- तुरीची पिकं अक्षरशः सारी पाण्यात आहेत.
हा.
अ, बांध फुटलेले आहेत, ला लाईटीचे पोल पडलेले आहेत आणि अ, शंभर टक्के न- दुष्काळ जाहीर करावा शासनाने, अशी शासनाला
हा. आणि हा.
आमचे
विनंती करण्यात येते. हे ह्या वर्षी कर्जमाफी तर व्हायलाच पाहिजेत, परंतु या झालेल्या नुकसानाची भरपाईसुद्धा शासनाने आम्हाला द्यावी, ही आम्हाला आमची क- शेतकऱ्यांची कळकळीची विनंती आहे.
हा. इथून मागं असा पाऊस झाला होता कधी?
इथून मागं मी अ, माझं वय आज पन्नास वर्ष आहे.
हा.
इतका पाऊस, अ, इतकं पाणी मी कधीच बघितलं नव्हतं.
हा.
हे पन्नास वर्षाच्या काळामध्ये पहिल्यांदा पाणी मी पाहतोय.
अच्छा.
आणि ते पूर्ण गावामध्ये रात्री मी अकरा वाजता आलो होतो. अकरा वाजता मंदिराच्या समोर या ज्या ठिकाणी उभा राहिलो त्या ठिकाणी गुडघे पाणी होतं.
हम्म.
इथं खाली नंदी सगळं पाण्यात होतं, नंदी सगळं पाण्यात होतं म्हणून सांगा.
आमचं मंदिर आहे पांडुरंगाचं, म- म- कमराला पाणी, कमराच्या वरती पाणी गेलं होतं.
हा.
एकदम उंचावर मूर्ती.
आपण नाही घेत, तिकडे घेतो मी.
इतकं पाणी आलं आणि त्यामध्ये म- बऱ्याचशा लोकांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे आणि शेतकऱ्यांचे ब- भरपूर अशी हानी झालेली आहे.
हा हा पिंडी पिंड दाखली होती, पिंड दाख,
हा.
हे पिंड म- मंदिरामध्ये एक दाखवतो तुम्हाला पिंड.
पिंड पिंड दाखवा, पत्रकार पिंड दाखवा ती.
हा, तुम्ही बघू शकता, तुम्ही हे महादेवाचं मंदिर आहे, पूर्णपणे झाकलेलं होतं.
हा हा पिंड घे, पिंड घे, पिंड घे.
ते आता पाणी थोडं कमी झालंय, पण इकडल्या साईडला
हे अठ्ठावीस लिंगी महादेव म्हणा.
आता पाणी अजून पाणी वाढतंय, पाणी अजूनही वाढत आहे.
तुम्ही बघू शकता, हे शेतकऱ्यांच्या पूर्णपणे हा ऊस पूर्णपणे पाण्यामध्ये आहे. आणि शेतकऱ्यांची एकच विनंती आहे की वला दुष्काळ सरकारने जाहीर करावा. मी आबा सोनवणे, नमस्कार. कट करणार.
पाठी पाणी दाखवा.